आमच्या Swanand न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणिका वानखडे Swanand न्यूज मध्ये आपले स्वागत करते. चर्चा तर होणारच. प्रभाग क्रमांक 20 मधील धर्मात्मा कॉलनी परिसरातील रस्त्यावर मधोमध पडलेला खड्डा जीवघेणा ठरत असून स्थानिक नगरसेवक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहे.
ulhasnagar महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 20 मधील धर्मात्मा कॉलनीजवळील रस्त्यावर मधोमध पडलेला खड्डा हा जीवघेणा ठरत आहे. जवळपास 6 महिन्यांपासून हा खड्डा आहे त्याच स्थितीत असून या खड्ड्यामुळे येथे लहान मोठे अपघात देखील होत आहेत. याच परिसरात स्वामी शांतीप्रकाश हायस्कूल आहे. या हायस्कूलमध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात. त्या विद्यार्थ्यांना आणि येथील नागरिकांना जाण्या येण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. परंतु हा खड्डा जीवघेणा ठरत असल्याने येथील नागरिकांना याचा नाहक त्रास देखील सहन करावा लागत आहे. तात्काळ हा खड्डा बुजवण्यात यावा अशी मागणी आता विद्यार्थी आणि नागरिक करत आहेत.
मेरा नाम साहिल है, मैं पिछाले स्वामी शांति स्कूल में पढ़ता हूँ। आप जो ये खड्डा देख रहे हैं बहुत बड़ा है, ये हमारे लिए जानलेवा साबित हो सकता है। इसको जल्द से जल्द बनवाया जाए।
कमीत कमी 5 ते 6 महिने झाले या खड्ड्याला. आणि इथं काय शाळेची मुलं वगैरे पण खूप याच्यात दिवसातून 2-3 गाड्या पडतातच.
याकडे नगरसेवक लक्ष देत नाही.
नगरसेवक तर रोज बघतात पण अजून बनवलेला नाही.
मग आता खड्डा कोण बनवणार?
सध्या आता प्रधान शेठ बोलले की आम्ही माझे चौकशीने हा खड्डा भरून देतो म्हणून.
या प्रभागाकडे स्थानिक नगरसेवकांचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप समाजसेवक प्रधान पाटील यांनी केला असून हा जीवघेणा खड्डा स्वखर्चातून बुजवणार असल्याच्या प्रतिक्रिया प्रधान पाटील यांनी दिल्या आहेत. आकाश सहाणे, Swanand media, ulhasnagar.
आमच्या Swanand न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.